रब्बी हंगाम आता सुरू होतोय. सरकारनं सांगितल्याप्रमाणे रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये तीस हजार रुपयापर्यंत निविष्ठा, बी बियाणं, खते खरेदी करण्यासाठी पैसे मिळणार आहेत. ते कधी मिळणार आहेत, त्याची प्रोसेस काय, अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, तुम्ही पाहताय भन्नाट मराठी. पहिलं तर मी तुम्हाला जी आर दाखवतो. स्क्रीनवर बघा, मी स्क्रीनवर सरकारनं आधी घोषणा केली, त्यानंतर शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. तो शासन निर्णय मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. कृषी विभाग या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही करावी, अशा पद्धतीचा शासन निर्णय. म्हणजेच शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्र शासनाचा माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आणि तो कृषी मंत्र संपूर्ण कृषी विभागाला बंधनकारक आहे आणि त्याची आता कार्यवाही सुरू आहे. कारवाई आणि कार्यवाही या दोन शब्दामध्ये फरक आहे. कारवाई म्हणजे ऍक्शन घेणे आणि कार्यवाही म्हणजे कृती करणे, त्या संदर्भातली अंमलबजावणी करणे. आता ही कार्यवाही कशी सुरू होणार आहे, तर महत्वाचं म्हणजे हा डेटा कुठून मिळणार आहे शेतकऱ्यांचा, तर जे दोनशे त्रेपन्न तालुके आधी सरकारनं पूर्णतः बाधित घोषित केले होते, त्यानंतर आरडाओरड सुरू झाली आणि अनेकांना वगळलेलं होतं आणि मग ते त्याच्यामध्ये टाकले आणि मग ते दोनशे त्रेपन्न मधले काही उचलले, ते अंशतः बाधितमध्ये टाकले आणि काही अंशतः बाधित मधले पूर्णतः बाधितमध्ये टाकले, असे बदल झालेत. पण एकूण ते दोनशे ब्याऐंशी आहेत, त्यापैकी दोनशे त्रेपन्न तालुके हे पूर्णतः बाधित आहेत, म्हणजे त्या संपूर्ण लोकांना ही योजना लागू आहे. त्यापैकी जे एकूण तीस तालुके आहेत ते अंशतः बाधित आहेत. अंशतः बाधित म्हणजे त्या तालुक्यातील जे जे महसूल मंडळ बाधित आहेत ती त्याच्यामध्ये लागू होती, उर्वरित महसूल मंडळ लागू होणार नाहीत. आता हा विषय तुमच्या लक्षात आला असेल. आता पुढे जाऊयात. आता हे जे सगळं आहे तर या लोकांना एनडीआरएफची, एसडीआरएफची मदत मिळणार, ते वेगळा विषय. आपण आपण जे बोलतो आहोत ते दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. जसं मी शेतकरी आहे, माझ्याकडे साडेसात एकर जमीन आहे, म्हणजेच तीन हेक्टर जमीन आहे, तर माझ्याकडे मला दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई नुकसान भरपाई म्हणतो, रब्बी हंगामासाठी अनुदान मिळणार आहे, म्हणजे तीस हजार रुपये मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल दुसरा एक शेतकरी आहे, त्याच्याकडे दोनच हेक्टर जमीन आहे, त्याला वीस हजार रुपये मिळतील. एखाद्या शेतकऱ्याकडे एकच हेक्टर जमीन आहे तर त्याला दहा हजार रुपये मिळतील. एखाद्या शेतकऱ्याकडे चार हेक्टर आहे तरी त्याला तीन हेक्टरच्या मर्यादेत, पाच हेक्टर आहे तरी त्याला तीन हेक्टरच्या मर्यादेत. आता हा विषय लक्षात घ्या. आता दुसरं म्हणजे काय की आता ही मदत तुम्हाला मिळणार कशी, याची प्रोसेस काय आहे, तर सरळ म्हणजे काय, तर याची प्रोसेस म्हणजे तुमचा कृषी साहित्य पकडणे.
तालुका कृषी अधिकारी असतो, कृषी पर्यवेक्षक असतात, त्याच्यानंतर असतात गाव पातळीवरचे कृषी सहाय्यक. दुर्दैवानं मी अनेक योजना सांगत असतो आणि कृषी सहाय्यकाशी संपर्क करा म्हणत असतो, त्यावेळेस कमेंट्समध्ये शेतकरी विचारतात कृषी सहाय्यक कुठं असतो. या दोन गोष्टीमध्ये कमतरता पडते. एक, आपण त्याला त्याच्याकडून काम करून घेत नाही, तो आपल्यासाठी नेमलेला सरकारी नोकर आहे, कर्मचारी आहे, आपण त्याला त्याचे काम करून घेत नाही. आणि दुसरं म्हणजे तो कृषी सहाय्यक सुद्धा इमाने एतबारे गावामध्ये राहत नाही, काम करत नाही. या नियमानुसार त्याला गावामध्ये राहणं बंधनकारक आहे. गावातल्या शेतीमध्ये काय नुकसान होते, काय प्लस होते, काय मायनस होते, हे सगळं शासनाला कळवण्याचं त्याचं काम असतं. परंतु ते लोक स्थानिक ठिकाणी राहत नाहीत आणि या सगळ्या गोष्टी करत नाहीत, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्यांच्याच बाबतीत नाही, ग्रामसेवक वगैरे सगळ्यांच्याच बाबतीत आहे. पण आपल्याला काय करायचंय, जो तुमच्या गावासाठी कृषी सहाय्यक नेमलेला आहे त्याचा फोन नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याची ओळख तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून योजनेची माहिती घेणं आणि या सगळ्या गोष्टी शेतीमध्ये इम्प्लिमेंट करणं हे तुमचं एक शेतकरी म्हणून कर्तव्य असतं. आपण सुद्धा कमी पडतोय. आता कृषी सहाय्यकाला आपल्याला भेटायचंय आणि त्याला म्हणायचंय की ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस मला सांगा. आता तो तुम्हाला सांगेल की ज्या शेतकऱ्यांनी Farmer I D काढलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या Farmer I डीचा जो डाटा आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लिंक आहेत, आधार, बँक, पासबुक सगळ्या गोष्टी लिंक आहेत. पण तरी सुद्धा ते Farmer I D काढलेले शेतकरी त्याच्यासोबत आधार कार्ड आणि बँक पासबुक हे घेऊ शकतात आणि मग त्या माध्यमातून त्या त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई मिळेल. आता नुकसान भरपाई कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तर खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर दोनशे ब्याऐंशी तालुके कोणते आहेत, दोनशे त्रेपन्न तालुके कोणते आहेत, त्याच्यामध्ये अंशतः बाधित कोणते आहेत, पूर्णतः कोणते आहेत, आणि मग हे जे सगळे तालुके आहेत त्या सगळ्या तालुक्यातल्या बाधित जे मंडळ आहेत किंवा दोनशे त्रेपन्न ते पूर्णतः बाधित आहेत त्यातल्या पूर्ण शेतकऱ्यांना आणि एकोणतीस मध्ये अंशतः म्हणजे त्यातील जे महसूल मंडळ बाधित आहेत अशांना सगळ्यांना ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, याच्यामध्ये परत आरडाओरड सुरू होणार आहे की Farmer I D कशाला आट टाकली, केवायसीची कशाला आट टाकली, नेट का टाकत नाहीत, शेतकऱ्यांना का बेजार करता, अमुक करता ढमुक करता. मग विरोधी पक्ष, विरोधी पक्षाचे आमदार, मग सत्ताधारी पक्ष त्यांचे आमदार, मग हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणार आणि मग एक वेळ अशी येणार की थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, जसं की कृषी सहाय्यक प्रतिया बनवून खात्यामध्ये टाकले जाणार. त्यामुळे तुम्ही फार काळजी करण्याची गरज नाही, पण तुम्ही कृषी सहाय्यकाची संपर्क केला पाहिजे, तुमचा Farmer I D काढला पाहिजे, माळी सेवा केंद्र असेल, गावातला संगणक परिचालक असेल याच्याशी संपर्कात राहिले पाहिजेत. हे प्रोसेस कशी ही माहिती करून घेतली पाहिजे आणि त्यानुसार कार्यवाही आपण सुद्धा केली पाहिजे. आता एक प्रश्न अनुत्तरित राहिला तो म्हणजे हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार.
तर आत्ताच बिगुल वाजलेलं आहे, आरक्षण सोडत झालेली आहे. कोणकोणत्या ठिकाणी लढणार हे सुद्धा आता पक्षाच्या वतीने फिक्स झालेलं आहे. निवडणुकांची आचारसंहिता लागू होईल, ती आचारसंहितेच्या आत हे दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत आणि तुम्ही परत भर भरणार आहात आणि त्यांनाच मतदान करणार आहात आणि त्यांनाच निवडून देणार आहात. ही वस्तुस्थिती आहे. मुळात प्रश्न हा होता की नुकसान भरपाई कधी म्हणजे जी मदत मिळणार आहे निविष्ठा अनुदान खरेदी करण्यासाठी रब्बी हंगामासाठी ती कधी मिळणार आहे, तर ती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहितेच्या आत म्हणजे महिन्याच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. भन्नाट मराठी अशाच नवनवीन लेखांसाठी सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून ते सुद्धा हुशार होतील.